मी दर महिन्याला पाच ते सहा क्लायंटचे एन जे ई वेल्थचे लॉग इन रीसेट करत असतो. जर आपण आपला पासवर्ड विसरला असेल तर कशा पद्धतीने रीसेट करू शकतो, तर त्याचा डेमो आज मी तुम्हाला दाखवणार आहोत. नमस्कार, मी महेंद्र देशमुख, ArthaVision. तर चला तर बघूया एन जे ई वेल्थचे लॉग इन क्रेडेन्शियल कशा पद्धतीने रीसेट करावे. यासाठी मी काय केलं आहे, N J E-Wealth app open केलं आहे आणि पुढे त्याला जस्ट फॉरवर्ड पासवर्ड क्लिक करावा. येथे आपल्याला जो you C C number आहे, युनिक क्लायंट कोड, तो इथे एंटर करायचा आहे आणि आपला रजिस्टर्ड ईमेल I D टाकायचा आहे. इथे एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, जर तुम्हाला तुमचा you C C number देखील माहिती नसेल तर तुम्ही तुमच्या एन जे वेल्थ पार्टनरला तुमचे क्रेडेन्शियल रिसेट करण्यासाठी सांगू शकतात. तुमच्या पार्टनरने क्रेडेन्शियल रिसेट केल्यानंतर तुम्हाला ईमेलवर आणि मोबाईलवर तुमचे क्रेडेन्शियल मिळतील की ज्याच्यामध्ये तुमचा you C C number देखील असेल. मी माझा you C C number आणि ईमेल I D enter केला आहे आणि सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर आपल्याला ईमेलवर आणि आपल्या मोबाईल नंबरवर एन जेद्वारा जनरेट केलेला एक ओ टी पी मिळेल. तो ओ टी पी आपल्याला इथे एंटर करायचा आहे. पहिले आपण ओ टी पी बघूया. जर इथे आपण ओ टी पी बघाल तर ओ टी पी सिक्स डिजिटचा ओ टी पी असतो. त्याच्यामध्ये पहिले दोन डिजिट हे लेटर असतात आणि नंतरचे चार डिजिट हे नंबर्स असतात. तर आपल्याला हा सिक्स डिजिटचा ओ टी पी एंटर करायचा आहे. इथं X A eight seven eight zero log in केले. आता नेक्स्ट स्क्रीन जी येते ती आपला पासवर्ड चेंज करण्यासाठी स्क्रीन येते. तर करंट पासवर्ड आपल्याला एंटर करायचा आहे आणि नवीन पासवर्ड इथे रीसेट करायचा आहे. तर मी एक नवीन पासवर्ड रीसेट करतो. मी पासवर्ड एंटर केला आहे आणि सबमिट करतो.
आता इथे जस्ट लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे जर तुमचं एन जेचं डीमॅट अकाउंट असेल तर मोबाईलवर किंवा ईमेलवर ओ टी पी येत नाही. परंतु जर तुमचं ई-वेल्थ अकाउंट हे फिजिकल फॉर्ममध्ये असेल, म्हणजे N J E-Wealth mutual fund account असेल, तर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर किंवा ईमेलवर ओ टी पी येतो. तो ओ टी पी एंटर करून ही प्रोसेस पूर्ण करता येते. आता हे जे अकाउंट आहे ते माझं म्युच्युअल फंडचं अकाउंट असल्यामुळे मला मोबाईलवर ओ टी पी येईल. मी मोबाईल सिलेक्ट केला, जनरेट ओ टी पी करतो. ॲटोफिल ओ टी पी आहे. मी ओ टी पी एंटर केला आणि माझा पासवर्ड हा सक्सेसफुली बदलला आहे. आता आपण नवीन पासवर्डने लॉग इन करूया. इथे remember me password option select ठेवायचं असेल तर ठेवू शकता. समजा तुम्हाला ऑफ करायचं असेल तर तुम्ही ऑफ देखील करू शकता. मी इथे ऑन ठेवलं आहे आणि मी लॉग इन केलं आहे. तर अशा पद्धतीने आपण आपला एन जेचा ई वेल्थचा पासवर्ड किंवा लॉग इन क्रेडेन्शियल रीसेट करू शकतो. धन्यवाद.